जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी मस्त अशी लहानपणीची आठवण घेऊन आली आहे. तर कधी लहानपणी घरी ना असं मम्मी चपाती बनवायला लागली ना की लास्ट चपाती राहिली की मी असं मम्मीकडे साखरेचा आणि शेंगदाण्याच्या कुटाचा डब्बा घेऊन जायची आणि मम्मीला म्हणायची, मम्मी गोड पोळी बनव ना. तर मम्मीला देखील माहिती असायचं, तर ती मला नेहमी बनवून द्यायची. आणि कुठे ट्रिपला वगैरे चालल्यावर पदार्थ ठरलेले असायचे ते म्हणजे बटाट्याची पिवळी भाजी, पुरी आणि गोड पोळी. जेवणानंतर मला गोड आवडायचं त्यामुळे. आणि मला असं तरी वाटतं की सगळ्यांनीच ही गोड पोळी आपल्या लहानपणी खाल्ली असेल. इवन मी आत्ता पण खाते. मम्मीकडे गेलं ना की ही पोळी मी आवर्जून मागते तिच्याकडून करून. तर बऱ्याच ठिकाणी साखर आणि शेंगदाण्याची बनवतात किंवा नुसती साखरेची किंवा साखर म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि गुळाची पण बनवतात. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी आहे. तर मी जशी लहानपणापासून आत्तापर्यंत खात आली आहे ना गोड पोळी, त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, गोड पोळी बनवण्यासाठी मी आपलं नॉर्मल जे चपातीचं पीठ असतं ना त्याचा असा गोळा बनवून घेतला आहे. तर अगदी थोडंसं पीठ लावायचं ह्याला दोन्ही बाजूने आणि थोडीशी लाटून घ्यायची गोलसर. हे बघा, एवढ्या साईजमध्ये लाटून घ्यायची जेणेकरून आपण ते साखर आणि शेंगदाण्याचं कूट इझिली भरू शकतो. तर हे बघा, मी एवढ्या साईजची लाटून घेतली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, जशी माझी मम्मी लहानपणीपासून बनवत आले अगदी त्या सेम पद्धतीने मी बनवणार आहे. तर हे बघा, 1 चमचा साखर. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर करू शकता, काहीच हरकत नाही आहे. हे बघा, आणि असं हाताने इथेच मिक्स करायचं व्यवस्थित. तुम्हाला हवं असेल तर शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत, स्किप करून तुम्ही फक्त साखरेची करू शकता, तशीही करतात बरेच ठिकाणी. आणि हे आपण असं कसं वाळतो मोदकासाठी तसं वाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं गोल गोल फिरवून आणि आपण जे वरचं काढून टाकतो ते न काढता इथेच वाळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता पीठ लावून लाटून घ्यायचे. एकदम पातळ करायची नाही आहे ही पोळी आपल्याला किंवा एकदम जाडही ठेवायची नाही आहे. मग आणि ह्याच बाजूने लाटायला घ्यायची आता, कारण उलट्या बाजूने लाटली ना तर साखर सगळी बाहेर निघते. अगदी हलक्या हाताने लाटायची आहे बरं का. इतकी छान लागते ना ही पोळी, मला ना तुपासोबत खूप जास्त आवडते. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, असं काही नाही की तुपच लावलं पाहिजे. मला अजूनही कधी कधी खूप जास्त क्रेविंग होते या पोळीची, जेवणानंतर काहीतरी गोड लागतंच ना मंडळी. आत्ता तुम्ही पलटी करून लाटू शकता. हे बघा, अजिबात साखर वगैरे बाहेर आलेलं नाही आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला. थोडंसं पलटी करून मस्त लागते एकदम ही पोळी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि माझ्या रियानला पण खूप जास्त आवडते. तो नेहमी म्हणतो मम्मा गोड पोळी बनव, गोड पोळी बनव, पण त्याला जास्त गोड देत नाही, त्यामुळे मी अवॉइड करते देणं, कधीतरी देते. तर हे बघा मस्त लाटून झालेली आहे आणि तवा देखील तापलेला आहे. पटकन आता भाजून घेऊया. तवा देखील मस्त तापलेला आहे. आता त्याच्यावर ही पोळी टाकायची अशी आणि दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. तर मंडळी मस्त अशी आपली गोड पोळी रेडी आहे आणि माझ्या रियानला खूप जास्त आवडते. जशी पोळी तव्यावर टाकली ना, येऊन मला विचारायला लागला, मम्मा पोळी बनवते, गोड पोळी बनवते. तर म्हटलं चला रियानलाच पहिला घास भरवून बघूया कशी झाली आहे. पिल्लू काय बनवलंय आज मम्माने? काय बनवलंय? गोड पोळी. जोरात बोलायचे मग. कशी झाली आहे? ओके, कशी झाली आहे सांग? मस्त झालंय. तर मंडळी लहानपणी सगळ्यांनीच ही पोळी खाल्ली असेल. माझ्या तर खूप आठवणी आहे त्या पोळीसोबत. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवायचे मला कमेंट करून नक्की कळवा, किंवा आत्ता कोणत्या पद्धतीने बनवता नक्की मला कळवा. आणि मी ज्या पद्धतीने बनवलं त्या पद्धतीने देखील बनवून बघा, मस्त होते एकदम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.